Maharashtra Navnirman सेना व कृषी नवनिर्माण ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने 7 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी या दरम्यान श्री राजस्थान शिक्षण संस्था पटांगण या ठिकाणी कृषी नवनिर्माण 2025 या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या प्रदर्शनासाठी माननीय राजसाहेब ठाकरे हे उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत. या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची माहिती, जे आधुनिक तंत्रज्ञान आहे शेतीचं, ते तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांचं उत्पादन दुपटीनं वाढलं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे. वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन जे सोयाबीन उत्पादन वाढीसाठी असेल किंवा वेगवेगळ्या विषयावरती जे तज्ज्ञ काम करतायत, शेती तज्ज्ञ, त्यांचं मार्गदर्शन या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही ते शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. तरी आपल्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा व आपल्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची आत्महत्या पुढच्या काळामध्ये थांबल्या गेल्या पाहिजेत यासाठी एक पाऊल पुढे टाकावं सर्वांनी मिळून, असं आपल्या मार्फत आवाहन करतो.